ज्या प्रकारे विचार करतो ना, ते इंग्लिशमध्ये आम्ही विचार करतो. तर फर्स्ट लँग्वेज आमची इंग्लिश येते आणि तिथे एवढं शुद्ध मराठी सगळे वापरत होते. आणि Bigg Boss पण एकदम फनी फनी वर्ड्स, एकदम इंटरेस्टिंग वर्ड्स देत, तंतोतन आणि मिस्टर इंडियासाठी एक वर्ड होता आणि पात्र करून वर्ड होता आणि काहीतरी चळवळी काहीतरी वर्ड होते. म्हणजे इतकं फनी होतं की मला अर्ध्या गोष्टी कळायच्या नाही आणि लोक भांडायचे आणि त्या भांडण्यात ते भांडत आहे आणि मी त्यात त्यांना विचारते याचा अर्थ काय आणि ते सांगतात आणि पुन्हा भांडायला जातात. तर इतकं ते फनी होतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Bigg Boss Marathi season 6च्या घरातून दुसरा कॉन्टेस्टंट बाहेर पडलेला आहे आणि ती आहे sonali Raut. आणि सोनाली आहे आता आपल्याबरोबर. हाय, कशी आहेस?
हाय, कशा आपण? Very good.
किती थकलीस बोलून बोलून?
<laughs> हा, मी आता रशियन मराठीमध्ये सुरू करणार आहे बोलला. <laughs>
तू घराबाहेर पडलीस हे बोलताना मला खूप वाईट वाटलं, कारण का कुठेतरी ना तुझा खेळ हळूहळू दिसायला लागला होता. एक फिअरलेस जे म्हणतात ना ते कुठेतरी तुझ्यामध्ये जाणवत होतं की तुला फरक नव्हता पडत की तुला कोण काय बोलतंय, तुझं तुझं छान चालू होतं व्यवस्थित. ज्यावेळेस पहिल्यांदा कळलं की आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये जायचंय, तेव्हा हेच ठरवून गेली होतीस की तिथे गेल्यानंतर आजूबाजूच्या सगळ्या लोकांमुळे हे तू तुझं तुझं तिथे गेल्यावरती ठरवलं?
माझा ॲटिट्यूडच आहे की मी खूप फिअरलेस आहे आणि मला एवढा फरक नाही पडत. म्हणजे लोक काय बोलतील, ते काय त्यांची समज आहे, ते माझ्याबद्दल काय त्यांचं थिंकिंग आहे, मला एवढा फरक नाही पडत. मला फरक तेव्हाच पडतो जेव्हा म्हणजे कोण इम्पॉर्टंट असेल माझ्यासाठी, म्हणजे ते त्यांच्याकडनंच मला फरक पडेल ज्याला मी तेवढा इम्पॉर्टन्स देते.
मॅटर कर.
तर ऑफकोर्स मला जेव्हा ही संधी भेटली मी खूप एक्सायटेड होती आणि मी स्वतःला टॉप 5 आणि फायनलमध्येच बघत होती. आणि गेम तर मला माहीत होता कारण मी हिंदी Bigg Boss केला आणि खूप सक्सेसफुल होती माझ्या सीझनमध्ये. जेव्हा ही हिंदीपासनं जेव्हा मराठीची संधी भेटली, आतमध्ये जाऊन ऑफकोर्स ते तर असतेच की कोण आहे घराच्या आतमध्ये. तर ते मला जेव्हा मी सर्वांना भेटली तेव्हा मला कळलं की खूप चांगली लोकं आहे, कारण हिंदीमध्ये एकदम धुरंधर येतात पण मराठीमध्ये थोडे साधे येतात, जमिनीने जे जुडलेले लोक आहे, साधी आहे, सिम्पल आहे, जे शेतात काम करतात किंवा कोण हमाल आहे किंवा ज्यांचे स्ट्रगल आहे, कोणाचे वडील डिलिव्हरी बॉय आहे. तर या प्रकारची जेव्हा मी लोकांना भेटली, मला ते एक सॉफ्ट स्पॉट होतं, सॉफ्ट कॉर्नर होतं. आणि मी डिसाईड केलेलं की मला कोण कितीही बोलू मी ट्रिगर होणार नाही, कारण मला त्यांचा ट्रॉमा माहीत आहे आणि ऑफकोर्स माझी प्रेझेन्स खूप स्ट्रॉंग आहे. तर जेव्हा मी उभीच राहते ते सगळे असे असतात, अरे बापरे. तर ते प्रेझेन्स आणि पर्सनॅलिटीमुळे ती एक इन्सिक्युरिटी सगळ्यांना होतीच. तर या तर मी एवढं म्हणजे एवढं डोक्याला त्रास नाही दिला.
ही जी तुझी प्लस साईड होती ती खूप काय म्हणतात, खूप ती स्ट्रॉंगली दिसून आली. पण एक तुझी अशी वीक गोष्ट जी त्या घरामध्ये तू खूप खूप कंट्रोल करून ती दाबून ठेवलीस, अशी एक काय जी आता तू सांगू शकतेस? कारण असं म्हणतात की आपला वीकनेस सांगायचा नसतो.
I think जेव्हा जेव्हा मला खूप भूक लागायची आणि जेव्हा जेव्हा सकाळी मी उठायची आणि तेव्हा मला कोण ट्रिगर करत होतं ना, कोण मस्करी करणार किंवा काहीतरी बोलणार, अरे ही तर अशीच आहे तशी आहे, तेव्हा मला खूप राग यायचा. असं वाटायचं की तसाच काहीतरी काढावं आणि फेकून मारावं. तो मला राग यायचा. मग मी कंट्रोल करायची, मी जास्त बोलायची नाही. आणि जेव्हा मला खूप भूक लागायचं आणि ऑफकोर्स माझं जेवण थोडं वेगळं बनायचं आणि जे मला जेवण द्यायचे त्यांना खूप राग यायचा, <laughs> कारण ते माझ्यासाठी जेवण बनवत आहे आणि ते मी आणि ते एवढे फ्रेंडली नव्हते. तर त्या जेव्हा मला खूप लेट लेट भूक लागायची तेव्हा मला खूप राग यायचा. तर हां, या दोन गोष्टी पण मी कधी सांगितलं नाही आणि कारण मला माहीत आहे जर मी सांगेन तर ते यूज करणार माझ्या अगेन्स्ट.
करेक्ट आहे.
हां, आणि मी बिग बॉसला पण नाही सांगितलेलं. मला Bigg Boss विचारत होते तुमचा ट्रिगर पॉईंट काय, ट्रिगर पॉईंट, बोलले मी नाही सांगणार, काहीच नाहीये मी सांगितलं. हो.
घरात तुझ्यावरती असेही आरोप केले गेले की तू काहीच काम नाही करत आहेस किंवा तू सगळ्याच गोष्टींना नाही म्हणतेस. सो यावरती तेव्हाचा तुझा स्टँड काय होता? कारण का तू त्याही गोष्टी तेव्हा ऐकून घेतल्यास आणि इग्नोर केल्यास, पण ही तुझी स्ट्रॅटेजी होती त्या गेमसाठीची की तुला खरंच नव्हतं करायचं?
सुरुवातीला ॲक्च्युली आम्हाला ती गोल्डन चावी भेटलेली, तर मला माहीत होतं की आम्हाला काम करायचंच नाही आहे, ज्यांच्याकडे चावी नाही आहे तेच काम करणार. पण काही आपले गोल्डन चावीवाले, एक मोहतरमा जी होती तिला ऑफकोर्स तिने मला नोटीस केलेलं आणि तिला माहीत होतं की ही बाई कोण, तिचा तो एक ॲटिट्यूड होता, तर तिने मला टार्गेट केलेलंच. तर तिला माहीत नव्हतं की काम करायचंच नव्हतं आणि मला पण माहीत होतं आणि मी सांगितलेलं की मी काम करणार नाही. तर जेव्हा सुरुवातीला तुम्ही काय बोलतात ना ते रजिस्टर होऊन जाते, तो एक ठपका लागला जातो की काम ही करणारच नाही. मग तेच घेऊन अख्ख्या सीझन चालते, काम करणार नाही, काम करणार नाही, काम करणार नाही. आणि मला ते माहीत होतं की ते ठपका पडतोच. मग मी कितीही काम करो नाही काम करो तो फरकच नाही पडत, ते स्टॅम्प लागलाच आहे. मग ते आळशी मुलं किंवा स्टाईल असो किंवा झोन असो की ती झाडू स्टाईल असो, ती एक स्टाईल बनूनच जाते. आणि मला एवढा फरकच पडत नव्हता कोण काय बोलत आहे, कारण जशी मी आहे मी तशीच राहणार. आणि लोक तर तेच आहे ना, एवढी लोक जेव्हा एकत्र घरात असतात तेवढी लोक तर बोलणारच, त्यांची तेवढी तोंड. तर मी हरेकला जवाब नाही देणार आहे आणि ती तर मी नॅचरलीच तशी आहे, तर जशी मी आहे तसंच मी दाखवणार.
तू तर झाडू काढायचं असं म्हणालीस, पण तेव्हा अशा पण अनेक गोष्टी असतील की ज्या तू एरवी नाही करत आणि त्या तिथे जाऊन तू शिकलीस.
हो.
अशा काय आहेत?
I think मी थोडं जेवण करायला शिकली, कारण मी घरात अजिबात जेवण नाही करत. मी घरातलं अजिबात काही काम नाही करत, कारण आम्ही बाहेरची कामं करतो. तर आम्हाला थोडा वेळ आणि थोडं म्हणजे थोडी आयडिया आहे की कसं बनते, पण घरातलं मी अजिबात काम नाही करत. त्या घरात मला करावं लागलं, मला चहा बनवायला लागला, मला जेवण करायला लागलं, मला स्वतःचं जेवण पण बनवायला लागलं, मला सगळ्यांसाठी पण करावं लागलं. तर ती एक गोष्ट मी शिकली आणि मला हे कळलं की जेवण बनवणं एवढं कठीण नाही आहे, इझी आहे. जर तुम्ही थोडंसं डोकं लावा तर तुम्हाला येईल. आणि ते मी एक गोष्ट शिकली. आणि मला एक गोष्ट आणखीन, मी मराठी शिकली, कारण मी इंग्लिश मीडियममधनं आहे. तर आम्ही ज्या प्रकारे आम्ही सोचतो ना, सोचतोला काय बोलतो, आम्ही ज्या प्रकारे विचार करतो ना ते इंग्लिशमध्ये आम्ही विचार करतो.
विचार करतो.
तर फर्स्ट लँग्वेज आमची इंग्लिश येते आणि तिथे एवढं शुद्ध मराठी सगळे वापरत होते. आणि Bigg Boss पण एकदम फनी फनी वर्ड्स, एकदम इंटरेस्टिंग वर्ड्स देत, तंतोतन आणि मिस्टर इंडियासाठी एक वर्ड होता आणि पात्र करून वर्ड होता आणि काहीतरी चळवळी काहीतरी वर्ड होते.
हो.
म्हणजे इतकं फनी होतं की मला अर्ध्या गोष्टी कळायच्या नाही आणि लोक भांडायचे आणि त्या भांडण्यात ते भांडत आहे आणि मी त्यात त्यांना विचारते याचा अर्थ काय आणि ते सांगतात आणि पुन्हा भांडायला जातात. तर इतकं ते फनी होतं. तर हा, मी मराठी चांगलं शिकली आणि त्या लोकांनी माझे पण मराठी शिकले, कारण मी विचार करण्यासाठी सोचते सोचते सगळे सोचते सोचते जाता बोललं.
<laughs> आणि तुझं भेंडी खूप फेमस झालंय.
भेंडी, मी भेंडी बनवलेली. हा, मी पहिल्यांदा एकदा बनवलेली.
ते पण खूप फेमस झालंय.
हा, त्याच्यात काय होतं?
तुझं ते भेंडी भेंडी तो जो तुझा जो टोन होता ना तो खूप फेमस झालाय.
ओके, भेंडीचा. ओके, ठीक आहे. तर भेंडी बोलण्याचं टोन.
भेंडी बोललीस तो टोन.
ओके ओके, तर ठीक आहे, आपण भेंडी खाऊया या कधी घरी. प्रेक्षकांना मी माझ्या व्हिडिओ इंस्टाग्रामवर जाऊन माझा भेंडीचा एक व्हिडिओ बघा, मी नक्की बनवेन.
तर आता घरातून बाहेर आल्यानंतर किती 3 आठवडे घरामध्ये होतीस, तर काही गोष्टींची खूप छान सवय लागते. जसं सकाळी उठल्यानंतर ते म्युझिक लागतं आणि मग तुम्ही उठता, माणसांची सवय होते. आता एक बाहेर आल्यानंतर सगळ्यात जास्त मिस काय करतेस?
I think जेव्हा मी सकाळी उठायची तेव्हा चांगले गाणी तर ऐकायला भेटायचे आहेत, पण माणसांकडनं खूप कॉम्प्लिमेंट्स भेटायचे. I mean, जे सचिन होते ते मला लवली गुड मॉर्निंग बोलायचे. मग करण भेटेन तर करण एक चांगला हग द्यायचा. मग ओमकारकडनं एक चांगलं अटेन्शन होतं. मग आणखीन कोण, विशालची कॉमेडी होती. मग जे मुली होत्या, तन्वी, ती पण मला सकाळी उठून गुड मॉर्निंग बोलायची. हे सगळं मी आता मिस करते, कारण घरात कोण गुड मॉर्निंग बोलत नाही. <laughs> तर हे मी मिस करते. हा, तर हे फन होतं, कारण जेवढी लोकं तेवढं वेगळं वेगळं मग त्या प्रकारे अटेन्शन, तर ते मी मिस करत आहे.
आता ज्यावेळेस तू घरातून बाहेर आलीस तर आता काय वाटतंय की काय टाळलं पाहिजे होतं आणि काय पाळलं पाहिजे होतं? म्हणजे काय तू अवॉइड करू शकली असतीस आणि काय फॉलो करू शकली असतीस?
I think माझा प्रॉब्लेम काय झाला, मला तिथे इन्फेक्शन झालं. तर I think ते पाळणं, हायजीन, मी तर पाळत होती, पण समोरच्यांनी पाळलं की नाही तो एक प्रॉब्लेम झाला. कारण आम्हाला ब्रॉन्झ रेशन कार्ड होतं, आम्हाला खाली झोपायचं होतं, आम्हाला बेड्स अलाउड नव्हते, कोण कोणाची बेडशीट यूज करत होतं, टावल माझा गायब झाला, तर एकमेकांचे टावल वापरले गेले, एकमेकांचे नॅपकिन वापरले गेले. खूप जणांना फ्लश कसा करतात हे पण माहीत नव्हतं. तर जेव्हा मी वॉशरूम यूज करायची, मी असं देवाचं नाव घ्यायची आणि जेव्हा मी उघडायची तेव्हा मला चक्करच यायची. <laughs> तर ते हायजीन एकदम म्हणजे हायजीन सांभाळता नाही गेलं, ते एक प्रॉब्लेम झालं, ते मला पाळायला पाहिजे होतं. आणि जर मी ते पाळलं असतं तर मी गेमच्या पुढे गेली असती, कारण मग मी गुंतली नाही गेली असती, कारण डॉक्टर पण आलेलं बघायला, पण ट्रीटमेंट होतच नव्हती. तर मला
पण मला वाटतं हायजीन हे वन साइड नसतंच ना, ते सगळ्यांनीच फॉलो करायला. म्हणजे तू किती फॉलो केलं असतंस तरी इतरांनी पण ते किती करतायत ह्याच्यावर पण ते डिपेंड असतं.
कारण बाथरूममध्ये टॉवल सुकवत होते आणि कोण येऊन तुमचा टॉवल वापरत आहे तुम्हाला माहीत नाही.
कळणारच नाही.
आणि जे मला रिॲक्शन झालं, जे मला इन्फेक्शन झालं आहे, ते अनहायजीन रुटीनमुळेच झालं आहे. आणि मी गुगल पण केलं, डॉक्टरला पण विचारलं, तर सांगितलं जेव्हा तुम्ही खूप अनहायजेनिक लोकांबरोबर राहतात, एकमेकांचे टॉवल यूज करतात किंवा बेडशीट यूज करतात किंवा जेवण किंवा भांडी, त्याच्यामुळे हे होते. तर ते पाळायला पाहिजे होतं. आणि काय होतं, एक ते पाळायचं होतं.
एक गोष्ट काय तुला अवॉइड करता आली असती ते तू सांगितलंस, आणि काय फॉलो करायला पाहिजे होतं?
I think follow जर मला आणखीन जर हे मला झालं नसतं तर मी गेमवर जास्त लक्ष दिलं असतं, जास्त लोकांवर लक्ष दिलं असतं, जास्त आणखीन पेट लावली असती, पेट्रोल इथनं, कारण छोटं पण केलं की सगळे ton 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 करत होते, तर मग तर आगच लागली असती. <laughs> तर मी हे केलं असतं. आणि मी लास्ट हप्त्यापासून माझा गेम तो स्लोली स्लोली मी कार्ड उघडलेला.
सुरू केला होता.
हां, आणि तुम्ही बघितलं काय रिॲक्शन होतं.
हो.
हां, तर मी ते करत होती आणि ते मग आयुषला पण भीती बसली, मग ह्यांना भीती, मग सगळ्यांना ते हळूहळू हळू ते समजायला लागलेलं.
समजायला लागलं.
तर ते झालं असतं, पण अनफॉर्च्युनेटली हेल्थवर आलं म्हणून मला निघावं लागलं.
तुला तसं ऑप्शन होता, म्हणजे ते तुझ्यावरती होतं, म्हणजे was it up to you की हो नाही?
मला ट्रीटमेंट भेटत नव्हती आणि मला खूप रात्रीची खाज सुटायची.
हो.
तर मी आणि ते माझ्या बॉडीवर तुम्ही बघू शकतात, अख्खं दिसायला आणि मी माझीच काळजी घेणार, कारण मी डाएट फॉलो करते.
दिसायला लागलं. हो. ऑब्व्हियसली.
मी माझं जे पहिलं काम होतं ते बिकिनी कॅलेंडर होतं, तर मी माझी काळजी घेणार. मी माझ्या बॉडी आणि चेहऱ्यावर रिस्क नाही घेणार. हेल्थच्या बियॉन्ड तुम्ही काही करू नाही शकत, कारण ते बोललं जातं ना, हेल्थ is wealth. तर मी ते चूज केलं.
घरामधला बोलबच्चन कोण वाटतो की फक्त बोलतो फक्त बोलतो पण काहीच खेळ काहीच कुठेच दाखवत नाही?
राकेश बापट.
रिअली?
हो, तो बोलतो पण काय खेळ आहे नाही, त्याचे फॉलोवर्स खेळ करतात.
पण ही त्याची स्ट्रॅटेजी वाटते का तुला?
नाही, तो नॅचरली तसा आहे आणि तो एन्जॉय करत आहे त्याचे फॉलोवर्स. तर जेव्हा जर मला पण असे फॉलोवर्स भेटेल तर मी पण नॅचरली एन्जॉय करेन. तर त्याची त्याची गलती नाही आहे, फॉलोवर्सची गलती आहे.
आता बाहेर आल्यानंतर ना असे सगळेजण म्हणतात की मी घराच्या बाहेर जेव्हा जाईन मी सगळे एपिसोड्स बघेन किंवा मी बघेन की काय काय बाहेर कशा पद्धतीने आल्या आहेत गोष्टी, कारण 24 तास असतात, दाखवतात एका तासात खूप कमी गोष्टी. सो आता तू बाहेर आल्यानंतर तू काही पाहिलंस का की मीम्स असतील किंवा ट्रोलिंग असेल किंवा काही असेल, चांगल्या वाईट गोष्टी?
ॲक्च्युली मी काही बघितलं नाही आहे अजूनपर्यंत, कारण मी पहिला गोष्ट होती ते होतं डॉक्टर, <laughs> तर मी त्याच्यावर लक्ष दिलं आहे. आणि मी तर Bigg Boss अगोदर खेळला आहे, तर मला माहीत आहे की कसं असते, ट्रोलिंग असते, लोक तुम्हाला पसंत करता, नाही पसंत करता, कोणाला दुःख होते, कोणाला शॉक असतो, तर ते सगळ्या गोष्टी मला माहीत आहे. तुमचे ट्रेंड्स पण फॉलो करतात, तुम्हाला दुसऱ्यांचे पण फॅन्स तुम्हाला सपोर्ट करतात जर तुमचा बॉन्ड आहे तर. मी ते आता जाऊन बघेन, मी सगळे एपिसोड पण बघेन, मी हे पण बघेन की काय कापलं गेलंय, काय एडिट झालंय, काय ठेवलंय, काय दाखवलंय, हे सगळं मी बघेन. आणि मग बघूया कोण कसा, आणि मी सगळ्यांचा गेम पण बघेन आणि सपोर्ट पण करेन बाहेरून.
क्या बात आहे. पण आता मला सांग की बिग बॉसच्या नंतर आता सोनालीचे प्लॅन्स काय काय आहेत? आता अजून काय छान छान करायचं?
I think me movies continue करणार आणि आता त्याच्या हे पण सुरू झालं आहे एन्क्वायरीज, तर I think movies आणि रियालिटी शोसाठी तेच काय पाळलं पाहिजे ते ते नीट मी लक्ष देणार आणि मग कन्सिडर करणार. आणि खूप साऱ्या गोष्टी आम्ही करतच राहतो. आम्ही शोज करतो, आम्ही ट्रॅव्हलिंग करतो, आमचं सोशल मीडिया आहे, आमची मूवीज आहे, सिरीज आहे, तर आमची कामं सुरूच असतात. आणि I am sure जे काय आम्हाला संधी भेटते त्याचं आम्ही सोनंच करतो.
क्या बात आहे. पण तुला असं वाटतं की तो बिग बॉस मराठीमुळे तुला मराठीमध्ये आता तू खूप जास्त हायलाइट होशील?
मला माहीत नाही, मी अजून ॲक्च्युली एवढं
पण तुला असं वाटतं हे घडावं?
हो, मी महाराष्ट्रीयनच आहे, तर कुठली मराठी चांगली मूवी असेल किंवा काय सिरीज असेल किंवा काय शो असेल तर मी नक्की घेईन, नक्की घेईन.
क्या बात आहे. फार छान वाटलं सोनाली गप्पा मारून. आणि Bigg Boss ठीक आहे, आता एक तो धडा पण असतो, पण आता ह्याच्या पुढे तुला अजून खूप छान छान गोष्टी आणि खूप छान छान संधी मिळाव्यात आणि I am sure की तू त्याचं सोनं करशील. खूप खूप येस, म्हणूनच म्हटलं मी.
माझं नावच आहे सोनाली, sonali raut, तर मी सोनच करणार.
Yes.
मला ॲक्च्युली डायमंड मला बोललं गेलं आहे सिल्वर स्पूनपासनं, तर मी तर सांगते मला तर गोल्डन स्पून आहे माझ्याकडे, मला आता तर डायमंड स्पून करायचं आहे. <laughs> तर हेच आहे target.
Yes, thank you so much आणि wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.